नमस्कार, मी Rutuja Mahajan. मी Chellaram Diabetes Hospitalमध्ये Clinical Nutritionist आहे. बहुतेक सगळ्यांना असं वाटतंय की आपल्याला Diabetes detect झालेला आहे म्हणजे आपल्याला आपल्या आवडत्या पदार्थांवर पूर्णपणे वर्ज्य करावे लागणार आहेत, पण तसं नाही आहे. आपण जेव्हा डायबिटिक डाएट फॉलो करतो म्हणजेच आपण ते एक प्रकारचा संतुलित आहार घेत असतो. तर संतुलित आहार म्हणजे काय? काही प्रकारचे मॅक्रोन्यूट्रिएंट्स आणि मायक्रोन्यूट्रिएंट्स ह्या दोघांचं प्रपोर्शन जे आहे ते योग्य रीतीने असणे. मॅक्रोन्यूट्रिएंट्समध्ये कार्बोहायड्रेट्स जे आपल्याला एनर्जी देतं, प्रोटीन्स जे आपली मसल स्ट्रेंथ वाढवतं आणि हेल्दी फॅट्स जे आपलं इम्युनिटी वाढवतं. त्यासोबतच मल्टीव्हिटॅमिन्स, मिनरल्स आणि फायबर्स हे देखील तितकेच महत्त्वाचे आहेत जितके की हे मॅक्रोन्यूट्रिएंट्स महत्त्वाचे आहेत. तर संतुलित आहारामध्ये ह्या सगळ्यांचा समतोल साधणे हे Diabetes Control करण्यामध्ये अत्यंत उपयोगी ठरते. तर मित्रांनो, एक लक्षात घ्या, जे आपण डायबिटीजसाठी आहार जो फॉलो करतोय तो कुठल्याही प्रकारचं पूर्णपणे वर्ज्य करणे नव्हे, तर हे सगळे मॅक्रोन्यूट्रिएंट्स आणि मायक्रोन्यूट्रिएंट्स आहेत, ह्या सगळ्यांना एका ठराविक पोर्शनमध्ये बॅलन्स करणे म्हणजेच आपण डायबिटीजला खूप छान कंट्रोल करू शकतो. धन्यवाद.